Laxmikant Berde यांनी दे दणादण, धूमधडाका, अशी ही बनवाबनवी, झपाटलेला, थरथराट, बाळाचे बाप ब्रह्मचारी यांसारखे अनेक हिट चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीला दिले. एवढंच नव्हे तर मैंने प्यार किया, साजन, हम आपके है कौन, बेटा यांसारख्या हिंदी चित्रपटांमध्ये देखील ते खूप चांगल्या भूमिकांमध्ये झळकले. laxmikant berde यांच्या जाण्याने निर्माण झालेली मराठी चित्रपटसृष्टीतील पोकळी कधीच भरून न निघण्यासारखी आहे. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजेच स्वानंदी आणि अभिनयने देखील अभिनय क्षेत्रातील त्यांचा प्रवास सुरू केला आहे. अभिनयने तर काही हिट चित्रपट देखील मराठी चित्रपटसृष्टीला दिले आहेत. अभिनय आणि स्वानंदी ही प्रिया बेर्डे आणि laxmikant berde यांची मुलं. पण तुम्हाला माहिती आहे का, laxmikant berde यांचे प्रिया बेर्डे यांच्यासोबत लग्न होण्याआधी त्यांचे लग्न प्रसिद्ध अभिनेत्री ruhee berde यांच्यासोबत झाले होते. 80च्या दशकात ruhee berde या प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी त्यांची चित्रपटसृष्टीची कारकीर्दच शशी कपूर यांच्या आ गले लग जा या चित्रपटाद्वारे सुरू केली होती. एवढंच नव्हे तर जया बच्चन यांच्या गुड्डी या चित्रपटासाठी देखील सुरुवातीला त्यांचा विचार करण्यात आला होता, पण काही कारणास्तव हा चित्रपट त्यांच्या हातून निसटला. रुही आणि laxmikant berde यांची भेट वेडी माणसे या नाटकाच्या दरम्यान झाली होती. खरं तर हे नाटक फारसं चाललं नाही. त्यानंतर त्यांनी कशात काय लफड्यात पाय या नाटकात काम केलं. याच नाटकादरम्यान त्यांच्या दोघांमध्ये सूत जुळलं आणि 1983मध्ये त्या दोघांनी लग्न केलं. रुही या laxmikant berde यांच्या आयुष्यातील खऱ्या लक्ष्मी होत्या असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण रुही आणि laxmikant berde यांच्या लग्नानंतरच laxmikant berde यांना खऱ्या अर्थाने स्टारडम मिळालं. कारण त्यांच्या लग्नानंतर काहीच महिन्यानंतर त्यांचा धूमधडाका हा चित्रपट आला आणि तो प्रचंड गाजला. त्यानंतर laxmikant berde यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. पण laxmikant berde यांना स्टारडम मिळाल्यानंतर रुही आणि लक्ष्मीकांत यांचा संसार काहीच वर्षात तुटला. लग्नाच्या काही वर्षानंतर रुही आणि लक्ष्मीकांत घटस्फोट न घेताच वेगळे राहू लागलेले. लक्ष्मीकांत यांच्या निधनाच्या काही वर्ष आधी म्हणजेच 1998मध्ये ruhee berde यांचे निधन झाले. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.